नमस्कार भावांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन अपडेट देणार आहे. पहिली अपडेट म्हणजे विठ्ठल नानांचा तेजा आता कोणत्या मैदानात आपल्याला पलताना दिसेल तसेच मोहिलशेठ धुमाल यांचा बकासूरचा पुढील नियोजन कसं आहे हे आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊन घेणार आहोत. तर भावांनो बरेच कमेंट करू लागलेत की बकासूरबद्दल अपडेट द्या तेजाबाईबद्दल अपडेट द्या. तर प्रथम अपडेट देतो बेलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत अष्टम हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांच्या तेजाभाईबद्दल. तर भावांनो तेजाभाई नक्की कोणत्या मैदानात दिसेल? तर मला मिळालेल्या माहितीनुसार सहा जुलैला कातर खटाव मैदानात आपल्याला तेजाभाई मैदानात दिसणार आहे. सहा जुलैला कातर खटाव येथे मैदान आहे. या मैदानात आपल्याला तेजाभाई पलताना दिसणार आहे. आणि मोहिलशेठ धुमाल यांचा आपला सर्वांचा बेलगाडा क्षेत्रातील देवरुत्सम दशम हिंदकेसरी बकासूरबद्दल अपडेट काय? तर सध्या बकासूरची तब्येत डाऊन आहे आजारी आहे. त्यामुळे मी सूत्रांकडून माहिती घेतल्यानुसार तुम्हाला मी सांगतो अजूनपर्यंत चार ते पाच दिवस आरामावर असणार आहे असं सांगण्यात येत आहे. म्हणजेच काय सहा जुलैचं नियोजन करण्याचं त्यांचं प्लॅनिंग आहे. जर आपला बकासूर पाच जुलैपर्यंत पूर्णपणे ठीक झाल्यास आपल्याला सहा जुलैच्या मैदानात नक्कीच दिसू शकतो. जर नाही झाला तर पुढील मैदानात दोन ते तीन दिवसाच्या गॅपनंतर दिसू शकतो. पण एवढं निश्चित एक अकरा जुलैचं माळशिरस हिंदकेसरी मैदान आहे. त्या मैदानाच्या आधी एकतरी मैदान आपल्याला बकासूर नक्कीच दिसणार आहे. सध्या नियोजन चालू आहे. सहा जुलैचं वाट पाहूया आपण सर्वजण. देवाकडे प्रार्थना करूया. बकासूर आपला लवकरात लवकर बरा हो. पाच जुलैपर्यंत झाल्यास नक्कीच आपल्याला सहा जुलैला दिसू शकतो. मित्रांनो ही अपडेट आवडली असेल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.